नमस्कार, Adinath Usture या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण NMS यासाठी जो काही शालेय क्षमता चाचणी यावर आधारित पहिल्या प्रकरणाचे प्रश्न आपण याच्या अगोदर पाहिलेले आहेत. तर आज इतिहास या विषयातील दुसरं जे प्रकरण आहे युरोप आणि भारत यावरील आपण आता प्रश्न पाहणार आहोत. मध्ययुगाचा शेवटचा टप्पा म्हणून कोणते युग ओळखले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे प्रबोधन युग. प्रश्न क्रमांक दुसरा, प्रबोधन युगाचा कालखंड कोणता आहे? तर मध्ययुगाचा शेवटचा जो टप्पा आहे त्याला प्रबोधन युग म्हणतात आणि त्याचा जो कालखंड आहे तो इसवी सन 13वे ते 16वे शतक हा प्रबोधनाचा कालखंड, प्रबोधन युग म्हणून ओळखलं जातं. यानंतर प्रश्न क्रमांक तिसरा, कोणत्या वर्षी इंग्रजांनी पंजाबचा प्रदेश हा आपल्या राज्याला जोडला होता? तर बघा, तर पंजाबचा जो काही प्रदेश आहे तो प्रदेश इंग्रजांनी 1849मध्ये तो आपल्या राज्याला जोडलेला होता. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आहे 1849. यानंतर चौथा प्रश्न, प्रबोधन काळात कोणत्या गोष्टीला चालना मिळाली? तर प्रबोधन काळ म्हणजे आपण आताच पाहिलं की प्रबोधन काळ म्हणजे 13वे शतक ते 16वे शतक. तर प्रबोधन काळामध्ये मानवतावाद या गोष्टीला चालना मिळाली, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आहे मानवतावाद. पाचवा प्रश्न, प्रबोधन युगात धर्माऐवजी कोणता घटक हा विचाराचा केंद्रबिंदू ठरला? तर बघा, आपण आताच पाहिलेलं आहे की प्रबोधन काळामध्ये मानवतावादाला चालना मिळालेली आहे, म्हणजेच प्रबोधन युगामध्ये धर्माऐवजी माणूस हा विचाराचा केंद्रबिंदू ठरला. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आहे माणूस. मोनालिसा व the last सपर या चित्राकृती कोणाच्या आहेत? तर हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. NMSच्या परीक्षेमध्ये हा प्रश्न बऱ्याच वेळेस विचारला गेलेला आहे. तर मोनालिसा व the last सपर या ज्या चित्राकृती आहेत या चित्राकृतीचे जनक म्हणजे ह्या चित्राकृती ज्यांनी काढलेला आहे त्या महान अष्टपैलू व्यक्तिमत्वाचं नाव आहे लिओनार्दो the Vinci. यानंतर सातवा प्रश्न, छपाई यंत्राचा शोध कधी लागला?
तर छपाई यंत्राचा शोध हा इसवी सन 1450मध्ये लागला. प्रश्न क्रमांक आठवा, लिओनार्दो the Vinci हे कोणकोणत्या कलेमध्ये पारंगत होते किंवा त्यांचं कोणकोणत्या विषयावरती प्रभुत्व होतं? तर लिओनार्दो the Vinci यांना प्रबोधन काळातील एक अष्टपैलू व्यक्तिमत्व मानलं जात होतं. ते अतिशय हुशार व्यक्तिमत्व होतं आणि ते बघा शिल्पकला, स्थापत्यकला, गणित, अभियांत्रिकी, संगीत, खगोलशास्त्र यासारख्या विविध विषयावर त्यांचं प्रभुत्व होतं. म्हणजे ते अष्टपैलू व्यक्तिमत्व त्यांना म्हटलं जात होतं. प्रश्न क्रमांक नववा, जोहान्स गुटेनबर्ग हे कोणत्या देशाचे होते? म्हणजे त्यांचं कोणत्या देशाचे ते रहिवासी होते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे जर्मनी.
प्रबोधन युगात युरोपातील कोणत्या क्षेत्रात ग्रीक व रोमन परंपरांचे पुनर्जीवन घडून आले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे कला, स्थापत्य आणि तत्त्वज्ञान या क्षेत्रामध्ये ग्रीक व रोमन साम्राज्याचे काय झालेलं आहे या ठिकाणी परंपराचे पुनरुज्जीवन घडून आलेलं आहे. प्रश्न क्रमांक 12वा, छपाई यंत्राचा शोध कोणी लावला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे छपाई यंत्राचा शोध जर्मनीच्या जोहान्स गुटेनबर्ग यांनी इसवी सन 1450मध्ये लावलेला आहे. प्रश्न क्रमांक 13वा, प्रबोधनकालीन कला व साहित्यामधून कशाचे चित्रण होऊ लागले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे तर प्रबोधनकालीन कला आणि साहित्यामधून मानवी भावभावना आणि संवेदना यांचं चित्रण होऊ लागले. मानवी भावभावना आणि संवेदनाचे चित्रण.
तर प्रश्न क्रमांक 13वा, तर कॉन्स्टँटिनोपल, इस्तंबूल, तर हे जे ठिकाण आहे हे ऑटोमन तुर्कांनी कधी जिंकून घेतलेलं आहे? तर ऑटोमन तुर्कांनी कॉन्स्टँटिनोपल म्हणजेच त्याचं दुसरं नाव आहे इस्तंबूल, तर ते इसवी सन 1453मध्ये जिंकून घेतलेलं आहे, इसवी सन 1453. प्रश्न क्रमांक 15वा की वास्को the gamma हा टिंबटिंब म्हणजे रिकामी जागा भरायची आहे. टिंबटिंब खलाशी होता म्हणजे तो कोणत्या देशाचा होता? म्हणजे जर्मन खलाशी होता का पोर्तुगीज होता का आफ्रिकन होता? म्हणजे त्याला देशाचं नाव तुम्हाला विचारलेलं आहे. तर वास्को the gamma, तर या प्रश्नाचं उत्तर आहे वास्को the gamma पोर्तुगीज खलाशी होता, पोर्तुगीज. प्रश्न क्रमांक 16वा, बार्थोलोम्यू डायस हा टिंबटिंब खलाशी होता. तर या पण प्रश्नाचं उत्तर पोर्तुगीज. म्हणजे बघा, वास्को दी गामा आणि बार्थोलोम्यू डायस हे दोन्ही पण पोर्तुगीज खलाशी आहेत. 17व्या नंबरचा प्रश्न, बायझंटाईन साम्राज्याची राजधानी कोणती?
तर या प्रश्नाचं उत्तर आहे कॉन्स्टँटिनोपल आणि या राजधानीचं दुसरं नाव इस्तंबुल.
प्रश्न क्रमांक 18, कॉन्स्टँटिनोपल म्हणजेच इस्तंबुल या शहरातून कोणत्या दोन खंडांना जोडणारे खुशकीचे व्यापारी मार्ग जात होते? बघा, तर या शहरामधून, तर या प्रश्नाचं उत्तर आहे की इस्तंबुल किंवा कॉन्स्टँटिनोपल या शहरातून आशिया व युरोप या दोन खंडांना जोडणारे व्यापारी मार्ग जात होते. प्रश्न क्रमांक 19, खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. इसवी सन टिंबटिंबमध्ये, म्हणजे तिथं डॅश केलेला आहे, रिकामी जागा भरायचं आहे. इसवी सन टिंबटिंबमध्ये भारताचा शोध घेण्यासाठी टिंबटिंब हा व्यक्ती किंवा हा पोर्तुगीज खलाशी निघाला. म्हणजे भारताचा शोध घेण्यासाठी कोणता व्यक्ती निघाला होता? आणि बघा, तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे आणि ते इसवी सन पण तुम्हाला विचारलेलं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे तो व्यक्ती 1487मध्ये निघालेला होता आणि त्या पोर्तुगीज खलाशाचं नाव होतं बार्थोलोम्यू डायस. बार्थोलोम्यू डायस, इसवी सन 1487. इसवी सन टिंबटिंबमध्ये भारताचा शोध घेण्याच्या प्रयत्नात असणारा टिंबटिंब हा व्यक्ती अमेरिका खंडाच्या पूर्व किनाऱ्यावर पोहोचला. बघा, अतिशय महत्त्वपूर्ण घटना आहे ही, परीक्षेमध्ये विचारली जाऊ शकते. तर या प्रश्नाचं उत्तर आहे तर इसवी सन 1492 मध्ये भारताच्या पश्चिमेकडे जाऊन शोध घेण्याचा प्रयत्न या व्यक्तीने केलेला होता आणि त्या व्यक्तीचं नाव आहे ख्रिस्तोफर कोलंबस. तर या व्यक्तीने अमेरिका खंडाचा शोध लावलेला आहे आणि तो अमेरिका खंडाच्या पूर्व किनाऱ्यावर पोहोचलेला आहे. म्हणजे तुम्हाला असा जरी प्रश्न विचारला, अमेरिका खंडाचा शोध कोणी लावला आणि कधी लावला, तर त्याचं उत्तर असेल 1492, ख्रिस्तोफर कोलंबस. खूप सुंदर प्रश्न, महत्त्वपूर्ण प्रश्न. प्रश्न क्रमांक 21वा, भारताचा शोध कोणी लावला? अतिशय सोपा प्रश्न. तर भारताचा शोध वास्को दी गामा हे या प्रश्नाचं उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक 22वा, तर इसवी सन टिंबटिंबमध्ये पोर्तुगीज खलाशी वास्को दी गामा हे भारताच्या टिंबटिंब या बंदरावर येऊन पोहोचला. तर बघा, हा जो प्रश्न आहे तो बऱ्याच स्पर्धा परीक्षेमध्ये विचारलेला आहे. खूप महत्त्वपूर्ण घटना आहे ही. तर इसवी सन 1498मध्ये, बघा, या प्रश्नाचं उत्तर काय आहे? इसवी सन 1498मध्ये पोर्तुगीज खलाशी वास्को दी गामा हा आफ्रिकेच्या दक्षिण टोकाला वळसा घालून आलेला आहे तो. हा पण प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. आफ्रिकेच्या दक्षिण टोकाला वळसा घालून भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर जे काही कालिकत जे बंदर आहे त्या बंदरावरती तो येऊन पोहोचला होता. म्हणजे ह्या प्रश्नाचं उत्तर 1498 इसवी सन आणि भारताचं जे काही पश्चिम किनारा आहे त्या पश्चिम किनाऱ्यावरील कालिकत बंदर जे आहे त्या कालिकत बंदरवरती येऊन पोहोचलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, तो कोणत्या टोकाला वळसा घालून आला? तर आफ्रिकेच्या दक्षिण टोकाला वळसा घालून तो आलेला आहे.
23 नंबरचा प्रश्न, कोणता कालखंड क्रांतियुग म्हणून ओळखला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे, तर आधुनिक कालखंडाचा जो काही सुरुवातीचा टप्पा होता तो म्हणजे 18वे तसेच 19वे शतक, की या शतकामध्ये अनेक क्रांतिकारक घटना घडलेल्या होत्या. म्हणून हा जो कालखंड आहे तो कालखंड क्रांतियुग म्हणून ओळखला जातो. म्हणजेच ह्या प्रश्नाचं उत्तर आहे 18वे व 19वे शतक. प्रश्न क्रमांक 24वा, कोणत्या कायद्यामुळे राजाच्या अधिकारावर मर्यादा घातल्या गेल्या?
तर या प्रश्नाचं उत्तर आहे, इसवी सन 1689च्या बिल ऑफ राईट्समुळे राजाच्या अधिकारावर मर्यादा घातल्या गेल्या आणि त्यामुळे पार्लमेंटचे सार्वभौमत्व प्रस्थापित झाले. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आहे 1689 या वर्षी बिल ऑफ राईट्स हा कायदा आणि या कायद्यामुळे राजाचा अधिकार कमी झाला.
प्रश्न क्रमांक 25वा, इंग्लंडने उत्तर अमेरिकेच्या पूर्व किनारपट्टीवर किती वसाहती स्थापन केल्या? तर या प्रश्नाचं उत्तर आहे 13 वसाहती. प्रश्न क्रमांक 26वा, अमेरिकेचे स्वातंत्र्य युद्ध कोणाच्या नेतृत्वाखाली लढले गेले? बघा, अमेरिका म्हणजे काय? संयुक्त संस्थाने. तर हे स्वातंत्र्य युद्ध जॉर्ज वॉशिंग्टन यांच्या नेतृत्वाखाली लढले गेले. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आहे जॉर्ज वॉशिंग्टन. आणि यामध्ये तुम्हाला अजून एक माहिती सांगायची आहे, ती म्हणजे अमेरिकेची जी राजधानी आहे त्या राजधानीचं नाव पण वॉशिंग्टनच आहे. म्हणजे ते जॉर्ज वॉशिंग्टनच्या नावावरूनच ते राजधानीचं नाव ठेवलेलं आहे. आणि जॉर्ज वॉशिंग्टन हे अमेरिकेचे पहिले राष्ट्राध्यक्ष होते आणि त्यांनी ज्या दिवशी शपथ घेतली, म्हणजे ज्या राष्ट्राध्यक्ष झाले, ती तारीख होती 30 एप्रिल 1789. तर या प्रश्नाचं उत्तर आहे जॉर्ज वॉशिंग्टन. फ्रेंच राज्यक्रांती कधी झाली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे 1789. प्रश्न क्रमांक 28वा, फ्रेंच राज्यक्रांतीने जगाला कोणत्या मूल्याची देणगी दिली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे स्वातंत्र्य, समता, बंधुता. प्रश्न क्रमांक 29वा, औद्योगिक क्रांतीची सुरुवात कोणत्या देशामध्ये झाली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे इंग्लंडमध्ये औद्योगिक क्रांतीची सुरुवात झाली आणि नंतर टप्प्याटप्प्याने पाश्चात्य जगात ती औद्योगिक क्रांती पूर्णपणे पसरली आहे. जगाचा कारखाना असे कोणत्या देशाला संबोधले जाते? तर ज्या देशामध्ये औद्योगिक क्रांतीचा प्रारंभ झाला, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आहे इंग्लंड. इंग्लंडला जगाचा कारखाना असे संबोधले जाऊ लागले.
प्रश्न क्रमांक 31वा, इंग्रजांनी भारतात ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना केव्हा केली होती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे की भारतामध्ये इसवी सन 1600मध्ये इंग्रजांनी व्यापार करण्यासाठी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना केली होती. म्हणजे उत्तर इसवी सन 1600. प्रश्न क्रमांक 32, ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची पहिली वखार कोठे स्थापन करण्यात आली होती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे सुरत. सुरत येथे पहिली वखार स्थापन करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक 33, इंग्रजांनी पहिली वखार स्थापन करण्यासाठी कोणत्या बादशहाकडून परवानगी मिळवली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे की इसवी सन 1600मध्ये भारतामध्ये ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना करण्यात आली. तर यानंतर सुरत येथे पहिली वखार स्थापन करण्यात आली आणि ते स्थापन करण्यासाठी त्यांनी जहागीर बादशहाकडून, बघा, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय आहे? जहागीर बादशहा यांच्याकडून परवानगी मिळवली होती. प्रश्न क्रमांक 34वा, इसवी सन 1756मध्ये बंगालच्या नवाबपदी कोण आला होता किंवा कोणाची नियुक्ती झाली होती? तर इसवी सन 1756मध्ये सिराज उद्दौला हा बंगालच्या नवाबपदी आला होता. सिराज उद्दौला. प्रश्न क्रमांक 35वा, इंग्रज व फ्रेंच यांच्यात तीन युद्धे झाली, ती युद्धे कोणती युद्ध म्हणून ओळखली जातात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे बघा, इंग्रज व फ्रेंच यांच्यामध्ये तीन युद्ध झालेली होती. ही युद्ध कर्नाटक युद्ध म्हणून ओळखली जातात. कर्नाटक युद्ध. प्रश्न क्रमांक 36वा, कितव्या कर्नाटक युद्धात इंग्रजांनी फ्रेंचांचा पराभव केला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे तिसरे कर्नाटक युद्ध. तीन युद्ध झाले होते आणि यामधील तिसरं जे युद्ध होतं कर्नाटक युद्ध, ह्या तिसऱ्या युद्धामध्ये इंग्रजांनी फ्रेंचाचा पराभव केलेला आहे.
प्रश्न क्रमांक 37वा, प्लासीची लढाई केव्हा झाली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे इसवी सन 1757.
प्रश्न क्रमांक 38वा, नवाबाचा सेनापती मीर जाफर यास नवाबपदाचे आमिष दाखवून त्याला आपल्या बाजूने वळवणाऱ्या असा कोणता अधिकारी होता की त्याने मीर जाफर यास आपल्या बाजूने वळवले, त्याला नवाबपदाचं आमिष दाखवलं, तर त्या अधिकाऱ्याचे नाव काय आहे असा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे रॉबर्ट क्लाईव्ह. Robert Clive. प्लासीची लढाई कोणाकोणामध्ये झाली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे 1757मध्ये प्लासी येथे लढाई झाली. तर ही लढाई नवाब सिराज उद्दौला व इंग्रज सैन्यामध्ये प्लासीची लढाई झालेली होती. प्रश्न क्रमांक 40, बक्सारचे युद्ध कोठे झाले होते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे बिहार. बिहार येथे बक्सारचे युद्ध झाले होते. प्रश्न क्रमांक 41, बक्सारचे युद्ध हे कोणाकोणामध्ये झालेलं होतं? तर या प्रश्नाचं उत्तर आहे बक्सारचे युद्ध हे बंगालमधील इंग्रजांच्या कारवायांना लगाम घालण्यासाठी मीर कासिम, अयोध्येचा नवाब शुजा उद्दौला आणि मुघल बादशाह शाह आलम हे एकत्रितपणे इंग्रजाच्या विरुद्ध यांनी युद्ध केलेलं होतं. बघा, मीर कासिम, अयोध्येचा नवाब शुजा उद्दौला आणि मुघल बादशाह शाह आलम हे तिघजण एकत्रित होते आणि त्यांनी इंग्रजाविरुद्ध युद्ध केलं. प्रश्न क्रमांक 42, बक्सारच्या लढाईनंतर कोणत्या तहानुसार बंगालच्या सुभ्यात दिवाणी म्हणजेच महसूल गोळा करण्याचा अधिकार ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीला मिळाला? तर 1764मध्ये बक्सारचं युद्ध झालं आणि त्यामध्ये इंग्रजांचा विजय झाला. या लढाईनंतर अलाहाबादच्या तहानुसार, म्हणजे ह्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? अलाहाबादचा तह, आणि या तहानुसार ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीला बंगालच्या सुभ्यात महसूल गोळा करण्याचा अधिकार मिळालेला होता. अलाहाबादचा तह. प्रश्न क्रमांक 43, म्हैसूर राज्यामध्ये कोण उठाव करून म्हैसूरचे राज्य आपल्या ताब्यात घेतले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे हैदर अली.
प्रश्न क्रमांक 44, हैदर अलीच्या मुलाचे नाव काय होते? तर हैदर अलीच्या मुलाचं नाव होतं टिपू सुलतान, जो हैदर अलीच्या मृत्यूनंतर तो म्हैसूरच्या सत्तेवर आला होता, टिपू सुलतान. प्रश्न क्रमांक 45, कोणत्या वर्षी व कोणत्या युद्धामध्ये हैदर अलीचा जो मुलगा आहे टिपू सुलतान याचा मृत्यू झालेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे इसवी सन 1799मध्ये श्रीरंगपट्टण येथे झालेल्या युद्धामध्ये, जे युद्ध टिपू सुलतान आणि इंग्रजामध्ये झालेलं होतं, तर या युद्धामध्ये टिपू सुलतान मरण पावला. 1799 श्रीरंगपट्टण. प्रश्न क्रमांक 46, इंग्रजांनी कोणत्या वर्षी सिंध प्रांतावर वर्चस्व प्रस्थापित केले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे इसवी सन 1843मध्ये इंग्रजांनी सिंध प्रांतावर वर्चस्व प्रस्थापित केले, कारण त्यांना भारतातील आपली सत्ता सुरक्षित ठेवायची होती. म्हणून त्यांनी वायव्य सरहद्द सुरक्षित राहावं यासाठी अफगाणिस्तानकडे जाणारे मार्ग सिंधमधून जात होते. त्यामुळे सिंधचे महत्त्व लक्षात घेऊन त्यांनी 1843मध्ये सिंध प्रांतावर वर्चस्व प्रस्थापित केले. प्रश्न क्रमांक 47, 19व्या शतकाच्या प्रारंभी पंजाबमधील सत्ता कोणाच्या हाती होती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे रणजित सिंह. प्रश्न क्रमांक 48, रणजित सिंह यांच्या मृत्यूनंतर कोणाच्या हातामध्ये सत्ता गेली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे की रणजित सिंहाच्या मृत्यूनंतर त्याचा अल्पवयीन मुलगा दलीप सिंग हा गादीवर बसला. तो अल्पवयीन असल्यामुळे त्यांची जी आई होती राणी जिंदन हा राज्याचा कारभार पाहू लागली. प्रश्न क्रमांक 49, मुलतानचा अधिकारी टिंबटिंब याने इंग्रजाविरुद्ध बंड केले. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मुलतानचा अधिकारी मूलराज. मूलराज याने इंग्रजाविरुद्ध बंड केले. प्रश्न क्रमांक 50, इंग्रजांनी पंजाबचा प्रदेश आपल्या राज्याला कधी जोडला? ते इसवी सन तुम्हाला विचारलेलं आहे. तर त्या प्रश्नाचं उत्तर आहे 1849मध्ये इंग्रजांनी पंजाबचा प्रदेश आपल्या राज्याला जोडून घेतला.
तर अशा प्रकारे प्रकरण दुसरे या ठिकाणी पूर्णपणे संपलेलं आहे, युरोप आणि भारत. तर यावरचे सुंदर असे 50 प्रश्न खूप चांगल्या प्रकारे आपण घेतलेला आहे आणि NMMSच्या सर्व विद्यार्थ्यासाठी हा व्हिडिओ अतिशय उपयोगी ठरेल. या अगोदर आपण पहिलं जे प्रकरण होतं इतिहासाचं, इतिहासाची साधने, त्यावरील पण महत्त्वपूर्ण प्रश्न आपण पाहिलेला आहे. तरी माझ्या सर्व प्रिय विद्यार्थ्यांना एकच सांगायचं आहे की हा व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, ते सर्व प्रश्न वहीमध्ये लिहून घ्या आणि आपलं जे चॅनल आहे Adinath Usture, हे चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे दररोजचे वेगवेगळे व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. आणि जर यूट्यूबमध्ये गेल्यानंतर तुम्हाला जर हे व्हिडिओ भेटत नसतील तर प्लेलिस्टमध्ये जा आणि प्लेलिस्टमध्ये त्या ठिकाणी 5वी नवोदय, 8वी स्कॉलरशिप, NMS, 10वी गणित भाग 1-2 यावर आधारित सर्व प्रश्न आपण, सर्व माहिती, सर्व घटक आपण त्या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेत आहोत. तर यानंतर तिसरं जे इतिहासाचं प्रकरण आहे त्या प्रकरणाचे पण प्रश्न आपण पुढील व्हिडिओमध्ये बघूया. खूप खूप धन्यवाद. सर्वांनी सबस्क्राईब करा.